शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की रेमल हे आता जवळपास संपलेलं आहे. पूर्व भारताच्या अति उत्तरेला तो सरकलेला आहे. मात्र आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला केरळच्या आजूबाजूने मोठी पावसाळी परिस्थिती झाली असून मान्सूनची या दिशेने आता प्रगती होऊ लागली आहे. IMDने दिलेल्या अंदाजानुसार मान्सून महाराष्ट्रामध्ये कसा असेल 2024मध्ये, तर महाराष्ट्राचं जर आपण साधारण या ठिकाणी उपग्रही छायाचित्र बघितलं तर महाराष्ट्रामध्ये दमदार अशा प्रकारचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज मान्सूनने लक्षद्वीपकडून म्हणजेच अरबी समुद्राच्या दिशेने पश्चिम किनारपट्टीकडून प्रगती केली आहे. म्हणजे एकूणच आता मान्सूनचा केरळच्या जवळ प्रवेश होतोय. GFS मॉडेलनुसार 29 तारखेला कोकणात काही ठिकाणी पावसाच्या सरी होऊ शकतात GFS मॉडेलच्या अंदाजानुसार, आणि केरळमध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आपला अंदाज आहे की 31 तारखेपासून कोकणात पावसाला सुरुवात होईल, पावसास अनुकूल ढग निर्माण होतील, केरळमध्ये प्रत्यक्ष मान्सूनचा प्रवेश होईल असा अंदाज कायम आहे. GFS मॉडेलने पुन्हा एकदा 4 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असा अंदाज दिला आहे. विरळ पावसाचा अंदाज 6 तारखेलाही महाराष्ट्रात असणार आहे. 7 तारखेपर्यंत अंदाज पोहोचला आहे, त्यामुळे महाराष्ट्रात 7 तारखेलाही विरळ स्वरूपात पाऊस असणार आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी हा पाऊस असणार आहे. या दरम्यान जवळपास गोव्यापर्यंत किंवा तळकोकणापर्यंत मान्सूननी मजल मारलेली असेल. स्कायमेटच्या अंदाजानुसार 31 तारखेला केरळात मान्सून दाखल होईल. 2 तारखेला मान्सूनची बऱ्यापैकी प्रगती होण्याची शक्यता तामिळनाडू, केरळ, कर्नाटकमध्ये आहे. स्कायमेटने 3 तारखेला महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण. 4 तारखेला देखील पावसाचं प्रमाण याच विभागात आणखी पुढे सरकण्याची शक्यता आहे. आपण ECMWF मॉडेलला अधिक महत्त्व देतो. केरळमध्ये 30 तारखेला पावसाला सुरुवात होईल. कोकण किनारपट्टीला बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती वाढणार आहे. 31 तारखेला केरळात मान्सून तर मुंबईत मान्सूनपूर्व सरींची शक्यता आहे. 1 तारखेपासून आपण बघतो मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण दोन्ही समुद्रात तयार होत आहे. 2 तारखेला हे वातावरण अतिशय प्रभावीपणे मान्सूनला पुढे सरकवेल. केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या भागात मान्सून पुढे सरकण्याची शक्यता आहे. 3 तारखेला प्रत्यक्ष महाराष्ट्रात ECMWF मॉडेलने पाऊस दाखवला आहे, म्हणजे पाऊस होणार. 4 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्याचा दक्षिण पश्चिम भाग या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला 4 तारखेला दिसणार आहे. 5 तारखेला मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस काही मराठवाड्याचे जिल्हे आहेत, पश्चिम महाराष्ट्रात संपूर्णपणे किंवा दक्षिण कोकणामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. या मॉडेलमध्ये आपण बघतो वादळाचं अस्तित्व संपलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये 998 हेक्टापास्कलचा सध्या हवेचा दाब आहे. 10 किलोमीटर ते 15 किलोमीटर प्रति तास वेगाने महाराष्ट्रात वारे वाहत आहेत. वाऱ्यांचा वेग सध्या जास्त आहे. 1 तारखेपासून वाऱ्यांचा वेग हा 7 किलोमीटर प्रति तास होईल, त्यामुळे आज जाणवत असलेले वारे कमी होतील. महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज या मॉडेलने अद्यापही कायम ठेवला आहे. पावसाचा जोर हा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात अधिक राहण्याची शक्यता आहे. जवळपास अहमदनगर आणि बीडपर्यंत, पुण्यापर्यंत या पावसाचा प्रभाव राहणार आहे. अजूनही अनेक जिल्ह्यामध्ये 40 पार अशा प्रकारचं तापमान आहे. 2 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. यामध्ये अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या विभागाचा समावेश असेल. सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये उशिरापर्यंत पाऊस राहील. महाराष्ट्रातील या मॉडेलचा पावसाचा अंदाज 3 तारखेपासून जोरदार अशा पद्धतीचा असणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये पाऊस असणार. लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र 3 तारखेला उशिरा. महाराष्ट्रातील पावसाचा जोर हा 4 तारखेपासून अधिक वाढण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस काही विभागात म्हणजे सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये होण्याची शक्यता. जवळपास अहमदनगर, बीड, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव या विभागात परभणीपर्यंत 5 तारखेला पाऊस असणार. 6 तारखेपासून पावसाचं प्रमाण अधिक वाढेल. जवळपास नांदेड, वाशिम, हिंगोलीपर्यंत त्याचा प्रभाव पडेल. कोकण किनारपट्टीला दरम्यानच्या काळात जोरदार पाऊस असेल. दूरवरचा अंदाज कधीकधी हवामानातल्या बदलानुसार बदलत असतो, त्यामुळे आपल्या दररोजच्या अपडेटला महत्त्व आहे. आपण आत्तापर्यंत बघतो 6 तारखेपर्यंत दिलेला या मॉडेलचा अंदाज अजून कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.